वर्धा जिल्ह्यातील खासदार रामदास तडस यांच्या आणि जिल्हाधिकारी विवेक भीमानवार यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयात कोरोना लसीकरणाला सुरुवात झाली. सर्वप्रथम कोरोना योद्धा एक डॉक्टर सुनीता बालरोग तज्ज्ञ
डॉक्टर सुनीता दीक्षित गौर आहे. मी बालरोग विभागात बालरोग तज्ज्ञ म्हणून हेड ऑफ the department म्हणून काम करते आहे. माझ्या अंडर पिडियाट्रिक वॉर्ड, SNCU आणि जे काही लहान मुलं जन्माला येतात, जन्मापासून ते 15 वर्षापर्यंतच्या बाळांचं हाताळणी आमच्या हाताखाली असते. मी कोविड योद्धा म्हणून याच वॉर्ड्समध्ये काम केलेलं आहे. आज पहिली लस मला देण्यात आली आहे आणि देण्याच्या आधी मला फोन पण आला होता, मेसेज पण आला होता. माझ्याशी सगळं विचारणा करण्यात आली की तुम्हाला BP, hypertension किंवा डायबिटीज, अस्थमा असा काही रोग आहे का? ते नसल्यामुळे माझी निवड करण्यात आली आणि सकाळी आता मला इंजेक्शन देण्यात आलेलं आहे. मला काही त्याच्यापासून काही प्रॉब्लेम वाटत नाही आहे, काही त्रास नाही आहे. आणि पहिली लस घेतल्यामुळे मला ॲक्च्युली ही लस घेतल्यामुळे थोडं कॉन्फिडन्स आलेला आहे, कारण आपण कोविड योद्धा म्हणून काम करताना आपल्याला पण आपल्या तब्येतीबद्दल थोडीशी काळजी वाटत असते, पण वॅक्सिन मिळाल्यामुळे आता आम्हाला कॉन्फिडन्स पण त्याच्यामुळे जास्त येईल पेशंटला हाताळण्यासाठी.
यांना पहिली लस लावून टाळ्याच्या गजरात ही मोहीम जिल्हा आरोग्य अधिकारी अजय डवले, CS Sachin Tadas यांच्या मार्गदर्शनामध्ये सुरू झाली. कोरोना महामारीमध्ये सर्वात जास्त जोखीम उचलणाऱ्या कोरोना योद्धा जसे डॉक्टर, परिचारिका, स्वास्थ्य विभाग कर्मचारी, सफाई कर्मचारी आदी अनेक लोकांना रजिस्टर्ड करून क्रमवारीतानुसार ही लस देण्यात येईल. वर्धा जिल्ह्यातील सामान्य रुग्णालयात कस्तुरबा हॉस्पिटल सेवाग्राम, आचार्य विनोबा भावे हॉस्पिटल सावंगी मेघे, आरोग्य केंद्र आर्वी हिंगणघाट आणि सेलू अशा 6 केंद्रांमध्ये प्रत्येक केंद्रात 100 लोकांना पहिला डोस दिला जाणार आहे. ही माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी अजय डवले यांनी दिली.
6 सेंटरमध्ये एक जिल्हा सामान्य रुग्णालय, नंतर सावंगीचं मेडिकल कॉलेज, सेवाग्रामचं मेडिकल कॉलेज, हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालय, आर्वी उपजिल्हा रुग्णालय व RH म्हणजे ग्रामीण रुग्णालयामध्ये सेलू, या 6 ठिकाणी आपण प्रत्येकी 100च्या आता लसीकरण सुरू केलेलं आहे.
लसीकरणाच्या या मोहिमेमुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
पासून आपण पूर्ण जग कोरोनाच्या या महामारीमुळे आपण लढत होतो. भारतात सुद्धा या कोरोनाची लागण झाली आणि पहिल्यांदा या देशाला संबोधून ज्यावेळेस या महामारीच्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आवाहन केलं लॉकडाऊन केलं, रेल्वे बंद, त्यांचं सर्व जग ठप्प झालं, देश ठप्प झाला.
जसं वर्ग
परंतु त्यावेळेस या देशाचे पंतप्रधान narendra modi जे आवाहन केलं ते जनतेनं तंतोतंत पाळलं आणि म्हणून आपण आज आपल्या या देशात मृत्यूचं प्रमाण हे कमी आहे.
वर्ग.
आणि आज एक आनंदाचा दिवस आहे की जगाच्या पाठीवर भारताचं नाव जाईल आणि करोनाची लस या 16 तारखेला पूर्ण देशभर आज आपण लागण करत आहे. वर्धेला सुद्धा डॉक्टर सचिन तडस त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून या लसीचा शुभारंभ झाला. मी या ठिकाणी आल्यानंतर इथे ज्या पहिल्यांदा डॉक्टरनी लस लावून घेतली तिचं अभिनंदन केलं आणि आज वर्धा जिल्ह्यात जवळजवळ 600 लसीकरण होणार आहे. या ठिकाणी 100 तसे 6 सेंटर आहे आपल्यावाले. 6 सेंटरमधून 600 लोकांना पहिल्यांदा आपण लस देणार आहे. त्यानंतर क्रमाक्रमाने आपण लस देणार आहे.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.